नमस्कार मी गणेश कडलक आपले महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर आवाज सर्वसामान्य माणसाचा मनापासून स्वागत आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्वाच्या घडामोडीमध्ये चेंबूरला पेट्रोल पंपावरती जो हादसा झाला आहे घाटकोपरला रमाबाई कॉलेज समोर असणारं हे पेट्रोल पंप नव्यानंच इथं ओपन झालं होतं आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीनं हे कामकाज करण्यात आलं आपण पाहिलं असेल एवढं मोठं ते होर्डिंग आहे आणि त्या होर्डिंगला अत्यंत तृप्तुंचं असणारं फुटिंग म्हणजे सपोर्ट खालती जमिनीमध्ये दिलेलं आहे आणि त्यामुळं कालच्या वाऱ्यामध्ये ते पडलं आणि जवळजवळ शंभर एक गाड्या आता होर्डिंगच्या खाली अडकलेल्या आहेत पेट्रोल पंपावर पूर्ण पडलेलं आहे आणि अत्यंत दुर्दैवानं आज ही परिस्थिती आपण पाहतो की अजूनही हे उचलणं शक्य नाही खालची पेट्रोल डिझेल आणि गॅस याच्या लाईट्स आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती आहे तर म्हणजे याच्यामध्ये जबाबदार असणारे सरकारी आणि वरिष्ठ कारण ही जागा सुद्धा ही कोणाची याबद्दल अजून डाउटफुल आहे वादा वादातीत आहे त्याच्यामध्ये एवढं मोठं पेट्रोल पंप उभा करायला दिला त्याबरोबर एवढी मोठी होर्डिंग उभी करायला दिली आणि आज त्याच्यामुळं या संपूर्ण एकंदरीत अनेक लोकांचं धुंदैवानं आज या इथं मृत्युमुखी झालेलं आहे खरं म्हणजे हे या इथं असणाऱ्या प्रशासनाचं वेल्युअर आहे असं मी समजतो कारण आणि माझं या महाराष्ट्र सरकारला आणि मुंबईच्या प्रशासनाला विनंती आहे नव्हे तर त्यांनी या मुंबईची लोकने ज्या हातात कायदा घेतली ती जी मोठी मोठी होर्डिंग लावलेली आहे अत्यंत मोठी पुण्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं एक इन्सिडेंट मागच्या वर्षी झाला त्याच्यातून आपण काही बोध घेतला नाही आज ते या इथे प्रचंड मोठी जीवितहाणी झालेली आहे आतापर्यंत पंधरा वीस माणसं मृत्यूमुखी पडलेली आहेत अजून कितीतरी गाड्या ह्या खालती दबलेल्या आहेत आणि त्यामुळं याच्या हे जा जा जे झालेलं आहे त्याची जबाबदारी कोणाला तरी देऊ खऱ्या अर्थानं हे जे कोणी बेजबाबदारी पद्धतीने हे प्लॅन पास केले असतील किंवा हे संपूर्ण जागांचे घोटाळे केले असतील त्या सर्व अधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी ज्यांनी हे आदेश दिले आणि अशा पद्धती कामं करून घेते त्या सर्वांना अटक झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं खरे गुन्हेगार शोधून आले पाहिजेत तरच या इथं ही जी काही मंडळी आज आमची मुंबईकर दुर्दैवानं शहीद झाले त्यांना खऱ्या अर्थानं त्या त्यांचे ते बलिदान आहे ते व्यर्थ जाणार नाही नाहीतर हे असंच होत राहतं आणि कोणालाही आज आपण पाहतो की कस कसलंही कसल्याही प्रकारचं रिस्पॉन्सिबिलिटी नाही काही नाही स सर, सरकारी यंत्रा आपल्या पद्धतीने कामं करत आहेत आज आता जवळजवळ चोवीस तास होत आले तरी तो हे उचलणं शक्य नाही एवढं प्रचंड ते कामकाज आहे का, आणि काम त्यामुळं या सर्वांना जबाबदार असणाऱ्यांना ताबडतोबीनं सरकारनं त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे आणि त्यासाठी म्हणून आणि ही जेवढी मुंबईमध्ये असणारी ही होर्डिंग आहेत या पद्धती ही बघा ही एवढी मोठी आज या बाजूला एक होर्डिंग होर्डिंग त्या आणि अत्यंत धोकादायक आहेत लोकांच्या दृष्टीनं म्हणजे लोकांच्या जीविताशी खेळण्यासारखा हा प्रकार के के या महानगरपालिकेने केलेला आहे आणि त्यामुळं ही अशी होर्डिंग ताबडतोबीनं काढण्यात आवी एवढी मोठी होर्डिंग या मुंबई शहरामध्ये असू नये जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे जीवितहानी होते आणि मनुष्य आणि अत्यंत लोकांना काही अनेक लोकांना शंभरच्या वरती लोकांना आज जखमी आहेत हे अत्यंत दुर्दैवी आहे असं मी समजतो आणि त्यामुळं ताबडतोबीने सरकारने याच्यावरती ॲक्शन घ्यावी अशी आमची सरकारला जाहीर आव्हान आहे धन्यवाद